मळ्यात तळ्यात.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, संतोषरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
ओके, टाळ्या वाजवा. संतोषराव आलेत का बघाय? ओके.
सासर आणि माहेर माझं आहे मोठं हौशी, निलेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमा दिवशी.
ओके.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गोविंदरावाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
ओके, टाळ्या वाजवा. असं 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 चालायचं नाही, उडी हाणायची. ओके.
काय झालं आता तुम्ही सांगा, काय झालं?
कोण आउट अजून झालं? काकू आउट झाल्या. मुलं म्हणते ती, मी सांगेल निरागस मुलं सांगते ती. बघा आजीचं किती ध्यान आहे आवाजाकडे. ओके.
मला गिलती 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 गिलती.
कृष्णाच्या मूर्तीला सोन्याची चैन, रघुनाथरावांचं नाव घेते गणेश कुमारची बहीण.
टाळ्या वाजवा.
संसार रूपी करंडा, मनोरूपी झाकण, कैलासरावांचे नाव घेते, आशीर्वाद द्यावा आपण.
ओके, आता आशीर्वाद गणपती देतोय का चार मध्ये नेतोय ती कळेल.
बाई माई या या या, खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या, खेळायला या.
अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी. हसायचा हसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा.
हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
बघा मदन भाऊजी आले, ताई माईंनी स्वागत केले.
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे न्हाले.
ओ बघा मदन भाऊजी आले, ताई माईंनी स्वागत केले.
सारे टेन्शन विसरून गेले, म्हणणे न्हाले.
पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा.
अरे पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. नव खेळ नवा हा ढंग, लई खेळात भरणार रंग.
मदन भाऊजी आपल्या संग, भान हरपून झाले दंग.
नव खेळ नवा हा ढंग, लई खेळात भरणार रंग.
मदन भाऊजी आपल्या संग, भान हरपून झाले दंग. रंगाते संगीत खुर्ची उखाणा लाजून घ्यायाचा. रंगाते संगीत खुर्ची उखाणा लाजून घ्यायाचा.
हलवायचंय, आपली प्रतिक्रिया करायची.
खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया.
आता म्युझिक लागलाय, बिस्किट कोण खाताय त्याचा येणार आहे. चौथा तिसरा नंबर आलेला आहे बिस्किट पडलेल्याचा. बघा फर्स्ट नंबर
अँकरिंग फार छान वाटलं. सगळ्यामध्ये सगळ्यांना तुम्ही नाराज न करता प्रत्येक वहिनींना बाबा चला बा तुमच्या ठीक आहे, एक पहिल्यांदा देवाचं नाव, नंतर ठीक आहे, असं करत करत तुम्ही सगळ्यांचे मन जिंकत जिंकत शेवटचा राऊंड पर्यंत आणलं, छान वाटलं.
तर कार्यक्रम अतिशय खूप छान होता आणि अँकरिंग पण खूप छान होती, कॅमेरामन पण छान होते आणि खूप मज्जा आली. Thank you.
Sir या या, हा ओके ओके, हा तुमच्या ओके, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ओके, जोरात जोरात. ओके.